नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या वर्षी मार्च महिन्यात जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना बऱ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव भेटले. आता त्या शेतकऱ्यांना अशी आशा आहे की मागच्या वर्षी ज्याप्रमाणे काही नाही तर जे मागच्या वर्षी मार्च महिन्यात कांद्याला बाजारभाव मिळाले ते बाजारभाव यावर्षी तरी मिळाले पाहिजे. त्या भावाच्या कमी कांदा हा गेला नाही पाहिजे. किमान मित्रांनो, मागच्या वर्षी मार्च महिन्यात आपण जर एक मुख्य आपली जर बाजार समिती पकडली लासलगाव, तर मित्रांनो मार्च महिन्यात लासलगावला मागच्या वर्षीला म्हणजे 2024ला जवळपास मित्रांनो 1700-1800 रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे मिळत होते. मात्र मित्रांनो, मागच्या वर्षी कांद्याची काय परिस्थिती होती, अशा काय घडामोडी घडल्या की फेब्रुवारी महिन्यात कांदा बाजार भाव हे मित्रांनो एकदम डाऊन होते. लासलगावला 1100-1200 रुपये या दराने फेब्रुवारी महिन्यात कांदा बाजार भाव हा मिळत होता. पण त्यानंतर मार्च महिन्यात थोडीशी कांदा बाजार भावात तेजी आली. आता त्या सर्व घटकांचा यावर्षी म्हणजे आताच्या चालू वर्षात काही आपल्याला त्याचा मित्रांनो काही फरक पाहायला मिळणार का, या सर्व गोष्टींची माहिती आपण घेणार आहोत. आणि मागच्या वर्षीचे कांदा बाजार भाव आणि या वर्षी कांदा बाजार भाव याची मित्रांनो आपण थोडी तुलना करणार आहोत आणि यातूनच येणाऱ्या काळात कांद्याला काय बाजारभाव मिळू शकतात याची पण चर्चा मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे करणार आहोत. मित्रांनो, मागच्या वर्षी जर आपण विचार केला की आजच्या तारखेत म्हणजे आज आहे मित्रांनो 12 फेब्रुवारी 2025 आणि मित्रांनो जर आपण मागच्या वर्षीचा जर विचार केला तर मागच्या वर्षीला याच वेळेत काय दर मिळत होता हे मित्रांनो आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मागच्या वर्षी 12 फेब्रुवारी 2024ला लासलगावला कमीत कमी कांद्याला 400 रुपये, जास्तीत जास्त 1310, तर सरासरी 1125 रुपये हा दर मित्रांनो मागच्या वर्षी लासलगावला मिळत होता. आणि मित्रांनो आपण या वर्षीचे जर मित्रांनो कालचे बाजारभाव पाहिले म्हणजे 11 फेब्रुवारी 2024चे, तर काल कांद्याला लासलगावला कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 3000, तर सरासरी दर हे 2551 रुपये एवढे मिळाले आहेत. म्हणजे तब्बल मित्रांनो डबलचा फरक हा मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि आजच्या तुलनेत आजच्या कांदा बाजार भावात आहे. पण मित्रांनो काय झालं की जवळपास 17 ते 18 फेब्रुवारीपर्यंत हेच कांदा दर मागच्या वर्षी कंटिन्यू सुरू राहिले, म्हणजे 1100, 1200, 1300 रुपये या दरम्यान कांदा बाजार भाव हे महाराष्ट्रात मिळत होते. आणि त्यानंतर मित्रांनो 19 फेब्रुवारीला अशी मागच्या वर्षी बातमी आली की सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली आणि मित्रांनो 19 फेब्रुवारीलाच कांदा बाजार भावात 500 रुपयांची तेजी ही आपल्याला पाहायला मिळाली. जे कांदा बाजार भाव मित्रांनो 1100-1200 रुपयापर्यंत लासलगावला मिळत होते ते कांदा बाजारभाव 19 फेब्रुवारीला मित्रांनो कमीत कमी 1600, जास्तीत जास्त 2011 आणि सरासरी 1800 रुपये या दराने लासलगावला 19 फेब्रुवारी 2024ला कांदा हा विकला गेला. मात्र मित्रांनो तत्काळ एक दोन दिवसातच सरकारने स्पष्ट केले की सरकारने असा कुठलाच निर्णय हा घेतला नाही आहे आणि कांदा निर्यात बंदी ही संपूर्णपणे उठली नाही आहे. आणि त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या दिवशी कांदा बाजारभावात आपल्याला पुन्हा घसरण ही पाहायला मिळाली. मात्र शेतकऱ्यांनी या प्रकरणावर आपला असंतोष व्यक्त केला. त्यानंतर मित्रांनो एक दोन दिवसांनी पुन्हा सरकारने थोड्या काही देशांना काही नियमासह व एक ठराविक आकडा देऊन कांदा निर्यातीला परवानगी दिली. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला थोडीशी कांदा बाजारभावात तेजी 22 ते 23 फेब्रुवारी नंतर कांदा बाजारभावात थोड्या प्रमाणात मित्रांनो तेजी ही पाहायला मिळाली. आणि त्यानंतर मित्रांनो कंटिन्यू मार्च महिन्यात लासलगावला मित्रांनो 1600-1700 रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव हा मिळत राहिला. मित्रांनो आपण जर आज बघितलं तर आजच्या जर तुलनेत मित्रांनो बघितलं तर मागच्या वर्षीला कांदा निर्यात बंदी ही पूर्णपणे बंद होती. आज मित्रांनो सरकारचं कांदा निर्यातीवर 20% निर्यात शुल्क आहे आणि कांदा निर्यात ही चालू आहे आणि बांगलादेशसह बऱ्याचशा देशांना सध्या भारताचा कांदा हा चालू आहे. आणि मित्रांनो आता सध्या जे आपण कांदा बाजार भाव मित्रांनो पाहत आहोत तर कांद्याला 2400-2500 रुपये या दरम्यान सध्या कांदा बाजार भाव हा मिळत आहे. आता जर मित्रांनो आपण आवकेचा विचार केला तर मागच्या वर्षीही लासलगावला सकाळच्या सत्रात 300 गाड्या 400 गाड्या एवढी आवक ही दाखल होत होती. आज पण मित्रांनो 250 गाड्या 300 गाड्या किंवा 400 गाड्या एवढी आवक ही लासलगावला दाखल होत आहे. म्हणजे आवक तीच आहे, फक्त मित्रांनो फरक आहे हा कांदा निर्यातीचा. यावर्षी कांदा निर्यात ही चालू आहे, मागच्या वर्षी बंद होती. पण मित्रांनो मागच्या वर्षी आणखी एक गोष्ट घडली, ते म्हणजे या वर्षी जे कांद्याची लागवड लेट झाली ती मागच्या वर्षी नव्हती. मागच्या वर्षी बऱ्या प्रमाणात 10 मार्च नंतर जो उन्हाळी कांदा आहे हा मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली. त्यानंतर मित्रांनो जसा वेळ सुरू झाला तसा तसा मित्रांनो मोठ्या प्रमाणात उन्हाळ कांदा हा 20 मार्च नंतर मार्केटमध्ये यायला सुरुवात झाला. त्यानंतर कांदा बाजारभावात पुन्हा आपल्याला घट ही मार्च महिन्याच्या मित्रांनो शेवटापर्यंत आपल्याला पाहायला मिळाली. एप्रिलमध्ये कांदा बाजारभाव पुन्हा मित्रांनो 1300-1400 रुपयावर आलेले आपल्याला पाहायला मिळाले. मात्र मित्रांनो यावर्षी तशी परिस्थिती आहे का? यावर्षी मित्रांनो शेतकऱ्यांनी कांद्याची रोपे टाकली, मात्र अवकाळी पावसाने कांद्याची रोपे ही खराब झाली. त्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांना पुन्हा कांद्याची रोपे टाकावी लागली, मात्र काही शेतकऱ्यांना कांद्याचं बियाणं हे मिळालं नाही.
पण मित्रांनो, तरीही शेतकऱ्यांनी कसं तरी नियोजन करून पुन्हा कांद्याची रोपं टाकून पुन्हा कांद्याची पुनर्लागवड केली. मात्र ही प्रोसिजर होत असताना खूप उशीर झाला. जो कांदा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लागायला पाहिजे होता तो कांदा जानेवारीत लागला. काही काही शेतकऱ्यांनी तर मित्रांनो आता फेब्रुवारी जानेवारीच्या अखेरपर्यंत कांद्याची लागवड केलेली आहे. म्हणजे मागच्या वर्षीला जो कांदा मित्रांनो 10 मार्च नंतर उन्हाळी कांदा हा मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली, तो कांदा आता त्या क्वांटिटीमध्ये यावर्षी 10 मार्च नंतर मार्केटमध्ये येऊ शकते का, हा मित्रांनो मोठा प्रश्नचिन्ह आहे. म्हणून मित्रांनो कांद्याचे बाजारभाव हे सर्व जर आपण विश्लेषण बघितलं तर मागच्या वर्षीच्या तुलनेत थोडेसे मित्रांनो आपल्याला प्लस पॉईंटमध्ये दिसत आहेत. म्हणून मार्च महिन्यात शेतकऱ्यांना जे कांदा बाजारभाव हे 2024ला पाहायला मिळाले तेही यावर्षी 2025ला पाहायला मिळू शकतात असा सध्या मित्रांनो हे जर मित्रांनो आपण सर्व परिस्थिती जर एक वेळ जर मित्रांनो स्टडी केली तर आपल्याला याच्यावरून पाहायला मिळते. फक्त मित्रांनो याच्यात एकच गोष्ट आहे, ती म्हणजे कांदा निर्यातीची. यानंतर जर मित्रांनो सरकारनं जर याच्यात जर कुठलाच हस्तक्षेप केला नाही व कांदा बाजारभाव ज्या परिस्थिती आहे त्या परिस्थितीही ठेवले तरीही मित्रांनो आपल्याला येणाऱ्या काळात कांद्याचे जे सध्या बाजारभाव चालू आहेत हे बाजारभाव पाहायला मिळू शकतात. मात्र आता सध्या काही जे आपल्याला आपले शेतकरी बांधव हे माहिती देत आहेत की यावर्षी लेट कांद्याची लागवड ही मोठ्या प्रमाणात झाली आहे. म्हणून मित्रांनो मार्च महिन्यानंतर जो एप्रिल महिना आहे, मे महिना आहे, या महिन्यात कांद्याची मोठ्या प्रमाणात मग जी काढणी आहे ही सुरू होऊ शकते. आणि ज्याप्रमाणे मग एप्रिलमध्ये मेमध्ये मागच्या वर्षी आपल्याला कांदा बाजारभाव पाहायला मिळाले, होऊ शकते की त्याच्यात थोडीशी यावर्षी मग घट ही येऊ शकते म्हणजे कांदा बाजारभावात. कारण मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांद्याची काढणी ही मग एप्रिल महिन्यात किंवा मे महिन्यात सुरू होईल. पण मित्रांनो सध्या फेब्रुवारी आणि मार्च हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने आणि कांदा भावाच्या दृष्टीने मागच्या वर्षी आणि यावर्षीची जर आपण मित्रांनो तुलना केली तर कांदा बाजारभावाच्या परिस्थितीने आपल्याला सेफ हा दिसत आहे. तर मित्रांनो याविषयी तुम्हाला काय वाटते, तुमचे मत काय आहे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.